आम्ही आलो आहे डी मार्टला, खूप सारं सामान घेतले, बॅग फुल भरलेली आहे. आता रिया आणि प्रांजल गेली आहे सॉफ्टी आणायला, समोसा वगैरे खायचं आहे. तर खूप गर्दी होती डी मार्टला, सगळं सामान वगैरे घेतलं आहे. आता चाललं आहे घरी, उबेर बुक करायचं, घरी जायचं. तर मग दोन महिने झाले तसं काही किराणा भरला नव्हता, म्हटलं चला आता किराणा संपला होता जवळपास सगळंच, तर आता सगळा किराणा घेतला आहे आणि आता घरी जायचं आहे. घरी गेल्यावर तुम्हाला दाखवणारच आहे मी काय काय घेतले, काय काय नाही घेतले. तर चला जाऊया आता, सॉफ्टी वगैरे खाऊ आणि मग जाऊ घरी. तर प्रांजल आली बघा. प्रांजल काय खातीये? आईस्क्रीम खातीये? कशी आहे? खाऊन दाखव, दाखव दाखव दाखव, खाऊन दाखव ना. अरे खाऊन तर दाखव. हां छान आहे. तर रिया घेतली समोसा. तर चला मस्त एन्जॉय करू, समोसा वगैरे खाऊ. बाहेर ऊन खूप आहे आणि उन्हामुळं गाडी नाही आणली आहे, मग म्हटलं उबेर बुक करूनच आलो होतो घरातले सगळं कामं आवरून. तर चला तुम्हाला घरी गेल्यावर दाखवणार आहे मी काय काय घेतले, काय काय नाही घेतले. खूप सारं सामान लागतं घरामध्ये आणि खूप पैसे पण लागतात, तर खूप गर्दी पण आहे. तर आता आम्ही घेतलंय समोसा आणि काय अजून ते
Noodle roll.
Noodle roll. Pranjal खाती आईस्क्रीम. तर या सगळेजण समोसा खायला. बघा आता डी मार्टमधून मी काय काय सामान आणले. तर हे आणले प्रांजलसाठी बिस्किट बरं का. एकदाचंच आणून ठेवलं नाही तर मग ते सारखं सारखं आणावं लागतं आणि तिला लागतात चहासोबत खायला अधूनमधून आठवण आल्यावरती. तर त्याच्यासाठी एकदाचंच बिस्किट आणले आणि आम्ही पण खातो, असे संपले तर आणावं पण लागतात. तर एकदम महिन्याचा किराणा भरते, सारखं सारखं काय किराणा भरत नाही. बघा हे आणले व्हील टू इन वन आहे, दोन किलोचं पॅकेट आहे. त्याच्यानंतर हे आणलं आहे मोहरी, जिरा पावडर, हे आणलं आहे गूळ, गूळ आणलं आहे. आणि अजून काय, हे अख्खे जिरा आहे. त्यानंतर हे डाळ्या आहे भाजीला वगैरे, काळी भाजी बनवल्यावरती मसाल्याच्या भाज्या बनवतात त्यात टाकायला. त्याच्यानंतर हे आहे धना पावडर, हळदी पावडर आणि हे आहे टाटा नमक मीठ दोन किलोचं आहे. त्याच्यानंतर ही लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला, त्याच्यानंतर ही आहे मुगाची डाळ पापड बनवायच्यासाठी, आणि याच्यात आहे रवा, बारीक रवा आहे, आणि आहे उडदाची डाळ.
दोन किलो उडदाची डाळ आहे. त्याच्यानंतर हा आहे बिर्याणी मसाला आणि हे आणले शेंगदाणे. अजून काय आहे? अजून हे आहे लापशीचा रवा आहे. मला खूप आवडते लापशी, त्यामुळं खूप दिवस झाले आणलंच नव्हतं लापशीचा रवा. मग आणला आहे, गूळ पण आणला आहे, लापशीचा रवा पण आणला आहे. गूळ घालून चांगले लागते आणि गूळ घालूनच बनवतात. तर हे आहे बिर्याणी तांदूळ, व्हेज बिर्याणी वगैरे बनवते तर त्यासाठी चांगले लागतात. तर डबल आलं वाटतं हे व्हेज बिर्याणी मिक्स मसाला पण आलं वाटतं. हे बबडीचं काम असणार आहे एक्स्ट्राचं. आणि अजून अजून आहे पापड मसाला. पापड बनवायला उशीर झाला पण ठीक आहे, अजून बनवतात, अजून उन्हाळा काही संपलेला नाही आहे, तर बनवायचे पापड आज संध्याकाळी दळून आणायचे. याच्यात आहे ते म्हणजे साखर, पाच किलोचं बॅग आहे. त्याच्यात किती किलो आलं काय माहिती, आता बघू आपण किती किलो भरले. सात किलो, सात पॉईंट पाच, साडेसात किलो. आणि याच्यात जे आहे ते तांदूळ, नाही हे तांदूळ होते वाटतं, ही साखर आहे. सात किलो, साडेसात किलो तांदूळ. आणि आता कुठं गेलं, साडेसहा किलो साखर आणि साडेसहा किलोचे तांदूळ. असं काही आणलं आहे किराणा. आणि असं हे पापडचं खूप मोठी बॅग घेऊन गेली होती, उचलता पण येत नव्हतं. तर बघा एवढं काही सगळं आहे मरा महिन्याचा किराणा. महिना दीड महिना जातो, असं काही नाही महिनाभरच. आणि आधीच्या पण काही आहे मसाले वगैरे सगळ्या बरण्यांमध्ये. डाळी वगैरे तर मला मम्मीकडून असतात, त्यामुळे डाळी काय भरावं लागत नाही. मसाले, मीठ, मिरची हेच आणावं लागतं. तर बिस्किट वगैरे, तांदूळ. तर बघा झालं आहे डीमार्टचं एवढंच बिल झालं आहे चार हजाराचं, एवढं सगळं सामानाचं. खूप महाग आहे सगळं, पण काय खायला तर लागतं बघा. तर चला आता एवढं सगळं मी डब्यामध्ये पुसून पासून सगळं भरते आता एवढं किराणा वगैरे. हा जो ब्लॉग आहे तो मी दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करते आहे, कारण की काल दुपारी आम्ही गेलेलो डीमार्टला आणि तिथून आल्यानंतर आम्हाला संध्याकाळी जायचं होतं एंगेजमेंटला. तर एंगेजमेंटला गेलो, तिथला पण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. आणि एंगेजमेंटला गेल्यावरती मग हा सगळा किराणा भरायला वेळ भेटला नाही. म्हटलं चला तुमच्यासोबत दा म्हणजे तुम्हाला दाखवायचं आहे, त्यामुळे जी पिशवी आहे ती तशीच ठेवली. अजून फ्रोझनचे वाटाणे वगैरे आहे आणलेले, ते आता ते फ्रीज फ्रीझरमध्ये ठेवलं आहे सगळं. आणि बा बाकी बटर वगैरे आणलं आहे, चीज आणलं आहे, ते प्रांजलला लागतं नाश्ता वगैरे बनवला तर त्यासाठी. तर एवढं सगळं सामान आणले. हे सामान तर आपल्याला महिन्याला भरावंच लागतं. हा हा किराणा जो आहे हा मला महिनाभरच नाही, त्याच्यापेक्षा जास्त पण जातो. आता बरेच दिवस झाले सामान भरलं नव्हतं आणि एकदाच भरलं ते परवडतं. छोट्या छोट्याच गोष्टी इथून जवळ आणायचं म्हटलं तर मग त्या ज्या रेटमध्ये आहे त्याच रेटमध्ये भेटतात. आणि डीमार्टला कसं बाय वन गेट वन पण भेटतं आणि चांगलं भेटतं, एकदम चांगल्या रेटमध्ये पण भेटतं. मला आवडतं डीमार्टचंच, मग आम्ही कंटिन्यू डीमार्टमधूनच आणतो. आणि आठ दहा दिवस झाले तसं थोडं थोडं संपलं होतं, पण इथूनच आणायचं दुकानातून. पण इथं कसं दोन रुपये चार रुपये जास्तच लागतात, त्यामुळे म्हटलं चला एकदाचा किराणा भरला ना परत महिनाभर हे राहिलं आहे ते राहिलं आहे असं टेन्शन नाही राहत. त्यामुळे एकदाचाच किराणा भरून घेतला. प्रांजलच्या पप्पांना वेळ नसतो आणि मग मंगळवारचा दिवस सुट्टीचा असतो, तो पण असाच निघून जातो कामात. त्यामुळे मग आता रिया आली आहे सोबत, तर आम्ही दोघीजणीच किराणा वगैरे भरायला जातो. पहिले तर प्रांजलच्या पप्पांनी मीच जायचे, मी एकटी कधीच नाही गेले किराणा भरायला. आता आम्ही दोघीजणी जातो. तर चला, कसा वाटला आमचा आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटला कमेंट करा. चॅनलला जर तुम्ही नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.